सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज भरताना संबंधित महिलेच्या नाव, जन्मदिनांक, संपूर्ण पत्ता आदी माहिती आधार कार्डनुसारच भरणे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. गाव पातळीवर ऑनलाईन अर्ज भरताना काही येणाऱ्या समस्या पाहून ऑफलाईन अर्ज भरण्याची सुविधा सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. ग्रामसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, सेतू केंद्रावरील प्रतिनिधी तसेच समुदाय संसाधन व्यक्ती या सर्वांना याबाबत आपल्या जिल्ह्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. या योजनेच्या जिल्ह्यातील सर्व पात्र लाभार्थी यांनी आपले अर्ज भरून लवकरात लवकर लाभ घ्यावा असा मी जिल्हाधिकारी या नात्याने सर्वांना आवाहन करतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.